म्हणजे असं ठरलं आहे, याच्यापेक्षा वेगळं काय करायचं नाही, असं करण्याचा आज प्रयत्न होता. त्याप्रमाणे चार दिवस उमेदवारी अर्ज द्या, पुढचे चार दिवस उमेदवारी अर्ज भरून घ्या आणि स्क्रुटिनी करून प्रदेशाकडे पाठवा. प्रदेश एका सर्वेच्या आधारे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा पेन्सिलने टाकून देईल. ते घेऊन तुम्ही लोकल टीम बसा आणि लोकल टीमची जवळजवळ अनुमान ही नव्वद टक्के ठिकाणी जुळतील, दहा टक्के ठिकाणी नाही जुळली तर पुन्हा एकदा प्रदेशात जायला लागतं फायनलायझेशन करायला. पण पहिली नव्वद टक्के ही पक्की झाल्यानंतरही प्रदेशाकडे शिक्का मारायला न्यायला लागतात. ते सोडलं तर त्या नव्वद टक्क्यांना प्रदेश कुठला इंटरफेअरन्स करणार नाही.
महापालिका निवडणूक कशी लढवली जाणार? आता नगरपंचायत झाल्या, ज्यात काही ठिकाणी सोबळावर.
जे महा जे नगरपालिका झालं की सत्तर टक्के ठिकाणी युती झाली, तीस टक्के ठिकाणी नाही झाली. याचं कारण लोकसभा आणि राज्यसभाच्या निवडणुका ह्या देशावर आणि राज्यावर इम्पॅक्ट करणार असतात. तोच नियम खाली लावला तर लोकल लिडरशिपला सारख्या ऍडजस्टमेंटच करावं लागतं. त्यामुळे स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत थोडं कार्यकर्त्यांना नेत्यांना स्वातंत्र्य द्यावं लागतं. त्या स्वातंत्र्याचा ते गैरफायदा घेत नाही असा आमचा अनुभव आहे. त्यामुळे ते आणि पटकन निर्णय कसे काय करू देवा, आम्ही त्यांना म्हणू की विचार करा, आमच्याकडे या, बोला, विचार करा, या, बोला, असं करत करत निर्णय होईल. पण प्रयत्न हाच राहील की युती म्हणून निवडणूक लढवाव्या. निवडणुका युती म्हणून लढल्या नाहीत तर एकमेकाला शिव्याशाप द्यायच्या नाहीत, आपण एका सरकारमध्ये आहोत असं देवेंद्रजींचा दंडक सगळ्यांना आहे.
दादा, पुण्यामध्ये वीस एकवीस नगरसेवक काँग्रेस राष्ट्रवादीचे भाजपचा प्रवेश करण्याची चर्चा, तसं पिंपरी चिंचवडमध्ये काय पिंपरी चिंचवडमध्ये काय आहे?
मलाही बातमीमधून कळलं, बातमी वाचल्यापासून मी शोधतोय की हे वीस एकवीस जण कोण आहेत, तर ज्यांना ज्यांना यायचंय त्यांचं पुण्यात बऱ्यापैकी येणं झालं.
पिंपरी चिंचवडमध्ये.
पिंपरी चिंचवडमध्ये त्यांना कार्यपद्धती समजावून सांगितले की सात आठ जणांची जी इंटॅक्ट कोर आहे त्यात एखाद्या नावावर एकमत झाल्याशिवाय वर आणायचं असलं तर ते अशी काही नावं काढतात.